नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आलेलो आहे अदमापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखले जाणारे अदमापूर येथील संत बाळूमामाचे मंदिर. पाहू शकता भाविकांची प्रचंड गर्दी आहे आणि भाविक रांगेमध्ये दर्शनासाठी उभे आहेत. काही क्षणातच आरती चालू होणार आहे.
परत पाया पडायचं जेव्हा
आरती पूर्ण झालेली आहे आणि भाविक दर्शनाच्या रांगेमध्ये उभा आहेत. पाहू शकता पूर्ण भाविकांची गर्दी किती आहे. भाविक भक्त दर्शन झाल्यानंतर बाहेरच्या साईडला आल्यानंतर पाहू शकता मंदिर पूर्ण परिसर आहे आणि गजर फक्त बाळूमामाचा, बाळूमामाच्या नावाने चांगभलं.